नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी साडेदहा वाजता सुरुवात करते. घरातले मस्त आवरून घेतलेले आहे, मस्त तयार झालेली आहे, साडी घातलेली आहे आणि आम्ही जातोय फुले मार्केटमध्ये. म्हणजे आम्ही म्हणजे माझ्या मैत्रिणा आणि मी, तर दोघी मैत्रिणा जातोय, विनयाताई आणि सुरेखा. तुम्हाला तर माहितीच आहे, कायम ब्लॉगमध्ये दिसतात त्या. आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही म्हणजे एकत्र फुले मार्केटला गेलेलो नाही, नाही तर भरपूर म्हणजे इतकी मज्जा केलेली आम्ही फुले मार्केटला. सकाळी तर जायचो ना अकरा वाजता, संध्याकाळपर्यंत मस्त एन्जॉय करत राहायचं. आणि बऱ्याच दिवसापासून गेलेलं नाही आहे. तर काल परवा आमचा म्हणजे बेट ठरला की चला आपण फुले मार्केटला जाऊया आणि मस्त मान्सून सेल पण लागलेले आहे, बघून येऊ म्हटलं. आणि काय काय घेते ते पण मी तुम्हाला दाखवण्या दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि गर्दी खूप राहते ना, त्याच्यामुळे मला व्हिडिओ करायला म्हणजे ना वेळ भेटत नाही आणि लक्षातच राहत नाही मेन म्हणजे. कसं बाया बाया राहता, गप्पा मारण्यातच वेळ कुठे जातो ते कळत नाही. भरपूरदा आम्ही तिच्या घरी पण गेलेलो आहे, खूप मस्ती केलेली आहे, पण मला व्हिडिओ करायची अजिबात लक्षात राहत नाही. आणि दोघी तिघी मैत्रिणींना पण दाखवणार मी तुम्हाला. तुम्ही पाहिलेल्याचे पण आम्ही शॉपिंग कशी करतो ते पण थोडंफार मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि आठवण राहिली तर हा, नाहीतर मग गेलं सर्व. तर आता आमचे साहेब देत आहे पैसे शॉपिंग करण्यासाठी, तर आम्ही मस्त शॉपिंग करून येतो. आणि मी साडी दाखवते तुम्हाला. हा कलर मला म्हणजे फेवरेट कलर आहे माझा, लाईट पिंक कलर आहे. हे साईडला करते एक मिनिट. आणि ही ना खूप मस्त वाटते. हिचं काय होतं माहिती आहे का, मी जाड झाली ना, ब्लाऊज <laughs> होत नव्हतं, मग मी ब्लाऊज उसवलं आणि मग घातली साडी. चल मस्त तयार झालेली. आणि मी जास्त काही हे करत नाही, सिंपल तयार होते, जशी राहते तशीच जाते, फक्त साडी वगैरे चेंज करते आणि काहीच नाही बदल माझ्यात, जशी राहते मी तशीच जाते. आणि हो, काल माझे सबस्क्रायबर भेटलेल्या होत्या ताई आणि त्या खूप आग्रह करत होत्या, नक्की मी त्यांच्याकडे जाणार. बघू आता दोन तीन दिवसात जर जाणं झालं तर नक्की जाणार मी ताईंकडे. ताई मी नक्की येईन तुमच्याकडे. रुमाल वगैरे काहीच घेतला नाही मी. आम्ही चाललो मस्त फिरायला. आज काय एन्जॉय करायला काय नाही. कोण कितला कितला पैसा आणलेले सांग ना मला.
हा मग पेट्या भरून पेट्या पेट्या
कोण किती किती पैसे आणलेले सांगू. माझ्याजवळ नाही हो बाई.
पेटी भरून
मेन विनया ताई जागे पॉकेट.
सगळं एकमेकला नाव सांगतात. गर्दी.
हा फोन पे मारा तसा.
सुरेखा इकडे का आपण मस्त फोटो हो बरी. मी आलो रस प्यायला म्हणतो माय, रस प्यायला ये म्हणतो माय.
लस्सी प्यायला प्यायला या.
लस्सी प्यायला ये म्हणतो माय. असं आहे ते. असं आहे का? तू लस्सी देणार आहे म्हणून लस्सी का रस संपले का? उन्हाळा घ्यावा, उन्हाळा गेला, रस संप रस संपला आता.
आता गरमी होते म्हणून लस्सी प्यायची.
आता लस्सी प्यायला आहे. हा
आईस्क्रीम दोन वाजे.
या लस्सी प्यायला. दोन वाजे टाइम होऊन गेला.
अरे मग म्हणजे आपलं एक बी काही खरेदी केलेली नाही.
गर्दी गर्दी तरी बघ कशी
काय करते
उरको
फिरणं आहे ना फक्त.
तिला कचोरी खायची होती.
मला कचोरी खायची होती खरंच, ये नाही प्यायचं होतं.
तिकडे खाल्लं.
आम्ही दुकानात आलोय साड्या बघायला.
विराज टेक्स्टाईल.
हम्म साड्या बघायला आलेलो आहे मस्त. हा
हो तुम्ही ते पार्लर साहित्य लेवायला जायला होतात ना कशा बैतील पोला हो ना तुम जाऊ.
हम्म. हा मग काय असं थोडी आहे.
अर्चना म्हणे
मी जास्त जाड झाली का?
मी वाटते जास्त आता माझ्या ढेरीला सगळ्यात जाड्या व्हायला चला आता मस्त होई जायला. आता खरंच टेन्शन नाही लेते जाऊ.
मी जास्त झालेली.
हे काय
जुन्या साड्या हिंदली वगैरे घेतली गेली.
हा कलर नाही घेतो मला.
हम्म मला ब्ल्यू ही अशी का बाई दादा?
पण हे पा या अशा हे होऊन गेल्या अजून दुसऱ्या अशा पाचशे सहाशेच्या रेंजमध्ये अशा थोडस वर्क ते प्लेन मध्ये फॅन्सी ब्लाऊज.
हा नाही नाही बघायला आलो पण बेडशीटच्या दुकानात घुसलेलो आहे. बेडशीटा घ्यायच्या आहे आता. हा काय बघायचंय?
हे आपल्याला दोन बेडशीट दोन पिलो कवर सातशे नव्वद रुपयाला.
हा
चलो राणा भैया आरती गरम ब्लॅक पण आहे, हा पण आहे ग.
काळा पण हा छान वाटतोय ना हा. हा मला हाच कलर आहे. मी आत्ताच आणि आता आठला दहा कमी आहेत तर पाणीच घेते. गुड्या राणीने पाणी दिलं मला. की थकल्यासारखे झाले. इकडनं आम्ही गेलो होतो एक वाजता आणि उशीर झाला.
काय काय माहिती.
तिघांचं सामान घेत घेत खूप उशीर झाला आणि माझ्या आवाजानुसार समजलं असणार तुम्हाला, पूर्ण ताकद गेली माझी आता. तर गावात इतकी गर्दी ना, बिचारी गुड्या राणीचा ड्रेस पण राहून गेलेला आहे. उद्या घेऊन जाईल मी गुड्याला.
हं? चालेल शनिवारी, नाही तर मग उद्या. नाही, उद्या पप्पांची ड्युटी ना. शनि शनिवारी.
उद्या नाही.
हां हां ठीक आहे, शनिवारी मी गुड्याला घेऊन जाईल. आणि माहिती का, संध्याकाळचं सर्व काम माझ्या गुड्याने आवरून ठेवलेलं आहे. झाडू पोचा, परत काय काय आवरलं बेटा? दिवाबत्ती पण केली ना? होय होय, तिकडे प- निघून जात.
कोणाचे?
दिवा आपली दिवाबत्ती बी केली ना?
नाही.
नाही का? दिवाबत्ती नाही केली का? अगरबत्तीचा तर वास येतोय मला. तर गुड्याने दिवाबत्ती करून ठेवलेली आहे. केली ना बेटा दिवाबत्ती वगैरे?
हो, केली.
आणि अजून काय काय आवरलं?
पूर्ण घर आवरलं.
हा मग
आणि अभ्यास केला.
अभ्यास बी केला. ते काचेचे ते निसटून जातील.
चला बाय, माझं काम झालं. मला ह्याच्यात काय मला सांग पहिले. साडी.
आंघोळ करून मस्त फ्रेश झाली आणि आता थोडं बरं वाटतंय. नऊ वाजत आले. कृष्णा करतोय मॅगी. स्वयंपाक काही करायचा नाही आहे. तीन चार चपात्या पडलेल्या आहेत, तर म्हटलं आमचं दोघांचं होऊन जाईल, तुम्ही टाकून घ्या, हाय तुम्ही करून घ्या म्हटलं. आणि कृष्णा म्हणतोय मी करतो मॅगी, तर तो मॅगी बनवते. आणि साडी वगैरे चेंज केली मी, कपडे तर पडलेले ते मशीनला लावते कपडे. बरं वाटतंय आता मला थोडंसं, नाही तर आल्या आल्या इतकं थकल्यासारखं झालेलं होतं. आणि काय काय आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि मैत्रिणांनी काय काय आणलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार त्यांच्या घरी जाऊन.
माझ्या मै.
तर आता मी मा मी काय आणलेलं आहे ते दाखवते. दिवसभरची शॉपिंग गेली दोनच साड्या घ्यायला आणि पूर्ण दिवस मोडला मी नाही तिकडेच, पण सर्वांचं घेणं होतं त्याच्यामुळं मग उशीरच होतं. तर मी काय काय आणलेलं आहे ते दाखवते तुम्हाला. पहिले आणलेली मी पैठणी, हे मस्त चिंतामणी कलर आहे, मला आवडला म्हणून मग मी घेतला. हा आहे भरपूर पण पण आहे ना माझ्याकडे पैठणीमध्ये चिंतामणी कलर न होता, मग म्हटलं घेऊन घेते. आणि ही साड्या चालू आहे आता, म्हणजे भरपूर जणांनी घेतलेल्या आहे. मला खूप उशीर झाला कारण की माझं गावातच जाणं झालं नाही, मला बरं पण वाटत नव्हतं, कुठे माझ्या हाताला चटका लागला होता, त्याच्यातच माझा वेळ गेला. आणि मग मी फायनली घेतली, तरी पण आवडली मला,
किती मोठा ग्लास आहे.
मस्त वाटते. आणि हा कलरच आवडतो मला. तो गोल्डन कलरचे भरपूर जणांनी घेतलेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं हा कलर घेते मी, वेगळं काहीतरी. आणि बघू दुसऱ्या कलरमध्ये जेव्हा आपण दुसरी घाड्या साडी घेणार ना तेव्हा ती गोल्डन कलरची साडी घेणार.
हम्म. हम्म.
आणि गुड्याला बेल्ट एवढी शॉपिंग करायला एक वाजता गेलो होतो तर आठ वाजता घरी आली मी. म्हणजे त्यांची भेटी आणि जुती आणली एक जोड. दोघी मायलेकांचं आहे ना आमचा पायाचं माप एकच आहे, त्याच्यामुळं दोघांना चालतं म्हणून मी एक जोड घेऊन आली.
इधर मम्मा
चप्पल असं चप्पल आहे नाही असं नाही आहे, पण जेव्हा गेलो तेव्हा घेऊन येतो. आणि मी आणले चहाचे ग्लास, कप नाही बेटा, ग्लास म्हणता याला, जे हॉटेलवरती राहता ना ते ग्लास. आम्ही गेलो होतो कप घ्यायला, कपांचा सेट घ्यायला, तर मग मला हे दिसले तर मग मी हे घेऊन आली. मला आवडतं आणि जास्त पाहुणे रावणे आले बुवा, काही कार्यक्रम राहिलं द्यायला पण छान आहे. चहा पण म्हणजे असे व्यवस्थित माहते बुवा, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. तर मग मी हे ठेव बेटा पहिले काचेचे.
आम्ही
होय बाई, हे बाई खाली पकड खाली, अहो निघ.
सोड बोट आहे ना.
आणि एवढंच सामान घ्यायला खूप उशीर झाला आम्हाला, आणि त्यांचं पण सामान होतं त्याच्यामुळे उशीर होतं. हिचं घ्यायचं मग तिचं घ्यायचं तिचं घ्यायचं, मग हिला आवडत नाही, मग चार दुकानं हिच्यासाठी फिरवा, चार दुकाने तिच्यासाठी फिरा, त्याच्यामध्येच आम्हाला उशीर झाला. गेल्या गेल्याच आम्ही जास्त टाइमपास केला बुवा, दुसरं काही नाही. गेल्या गेल्या म्हणजे आठ नऊ दुकानं तर आम्ही असेच वेस्ट केले. गेलो, थंड वगैरे लस्सी वगैरे पिली, त्याच्यातच वेळ गेला. आणि मग आम्ही स्टार्टिंग केली स्टार्टिंग केली तर मग आम्हाला चार साडेचार तर वाजून गेले होते, म्हणजे काहीच घेतलेलं नव्हतं. आणि मग त्याच्यापुढे चार साडेचार नंतर मग आम्ही कामांना म्हणजे घ्या बुवा पटपट, उशीर होऊन जाईल बुवा जायला, मग तेव्हा आम्ही सुरुवात केली घ्यायची. आणि स्वयंपाक तर काही करायचा नाही, कृष्णा बनवतोय मॅगी. मॅगीच दोघी भाऊ बहिणी खाऊन घेणार, आमच्या आमच्या पुरता आहेत पोळ्या पडलेल्या काही ठेचा. आणि आता आहे ना म्हणजे स्वयंपाक करायची पण अजिबात इच्छा होत नाही आहे. इतकं मार्केट फिरलेलो आहे ना आम्ही, इकडं फुले मार्केट, तर परत गोदडी मार्केट, परत ते कोणतं आहे तिकडचं, दोन तीन म्हणजे दोन तीन ठिकाणी इतकं, हां ब म्हणजे तीन चार मार्केट फिरले आम्ही.
गोलानी मार्केट.
खूप थकल्यासारखं झालेलं आहे त्यांनासुद्धा. मला तरी स्वयंपाक करायचा नाही आहे, पण त्या बिचाऱ्यांना स्वयंपाक करायचा आहे, तर माझं पडलेलं होतं म्हणून भागून गेलं. एका ताईंनी आणले होते समोसे वगैरे कचोऱ्या, पण मग त्यांचं तेवढ्यावरती होत नाही होत, स्वयंपाक तर करावंच लागेल त्यांना. माझं कसं गुडियाने कृष्णाने करून घेतले आणि सर्व घर आवरून ठेवलेलं होतं. मेन म्हणजे माझ्या गुडिया राणीने खरंच आज एकदम भारी आवरून ठेवलेलं होतं. खरंच माझ्या गुडिया राणीने मला म्हणजे घरी आल्या आल्या आयता चहा भेटला, आमच्या साहेबांनी मस्त चहा करून दिला, चहा वगैरे घेतला, फ्रेश झाली, बरं वाटतंय आता. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की ना मग खूप मोठा व्ह्यू होऊन जातो आणि मग गुड्याला पण अभ्यास करायचा आहे, जेवण करून मी पण जेवण करून झोपते, कारण की मग पटकन सकाळी उठता येतं मला डब्बे करायला. <laughs> आणि उद्या माझ्या गुड्याला आणीला घेऊन जाईल, उद्या नाही परवा घेऊन जाईल मी,
उद्या नाही परवा नाही, परवानी तेरवानी चौरवानी.
उद्या गुड्याचा क्लास राहणार, परत शाळा पण राहणार. शनिवारी कशी सुट्टी राहणार ना?
शनिवार हाव हाव.
मग शनिवारी सुट्टी राहणार ना, गुड्याला घेऊन जाईल. माझी गुड्याची शॉपिंग करू. आज मेन म्हणजे गुड्यासाठीच गेलेली होती, पण मग काही घेतलं गेलं नाही. आणि जीन्सचं माप मला कळत नव्हतं, म्हणजे माहिती मला तसे, पण मग छोटी मोठी होऊन जाईल बुवा मग. आणि वेळ पण भेटला नव्हता मला, म्हणजे मेन म्हणजे वेळ भेटला नव्हता मला. काय चालू आहे? ओली चालली होती का मग तू? मोठा पण धुतला होता का? तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ छोटा का होईना पण इथंच थांबवावं लागेल, कारण की मला आहे ना लागते झोप. जेवण करून घेते आणि डायरेक्ट झोपते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.